हाय सर्वांना नमस्कार. तर आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा आठ. यांनी गेले आत्ताच कामावर. आज मंगळवारी तरी आमच्या मुलांना सकाळची शाळा दिली. पोरं गेली शाळेमध्ये. आणि चला आता पाणी आणतो. मी पाणी भरलं, आता स्वयंपाकाला लागावं म्हणलं, कारण का सव्वा आठ वाजलेत. <clears throat> एकच मिनटं. तर चला मी घेते पटपट स्वयंपाक करून. आणि आज काय माहिती आहे काय आज कोणाष्टो, आज सकाळची शाळा का म्हणून घेतली पोरांना, मंगळवार आहे तरी काय माहीत नाही. आता आल्यावर विचारते, कारण का रविवारी काहीतरी होतं शाळेमध्ये, वाढदिवस होता वाटतं. ती मोहिते पाटील नाहीत का, त्यांचा कोणाच तर वाढदिवस होता, त्याच्यामुळं रविवारी शाळा घेतली होती सकाळची मुलांना. आणि आज पण मंगळवारी, काल सुट्टी दिली सोमवारची आणि आज मंगळवार आहे. <coughs> आज पण शाळा सकाळची दिली. तर आता पोरं गेली शाळेत. थंडी नाही म्हणून बरं वाटते सकाळच्या शाळेला, नाहीतर एवढा त्रास होतो ना सकाळी सकाळी मुलांना शाळेत जायला. तर आणि एवढं आज काय झाले ना, कणकणी आल्यासारखं झाले, काहीच करू वाटत नाही काम. तरी पण स्वयंपाकाला सुट्टी नाही. आपल्या जीवाला आल्यानंतर किती पण काय होऊ द्या, पण आपल्या फॅमिलीला एक स्त्री कधीच उपाशी ठेवू शकत नाही. किती जरी काय असलं ना तरी तिला स्वयंपाक केल्याशिवाय विलाज नसतो. तसंच आहे, आता स्वयंपाक करून घेते मी पटकन. म्हणलं सकाळ सकाळी एक व्हिडिओ छोटासा काढावा. विराज पण झोपलेला आहे, त्याला लागले पाठीमागं, पडला काल तो चक्कर येऊन. आता झोपलाय तोपर्यंत कामं आवरून घेते पटपट, कारण का परत उठल्यावर त्याच्याच मागं पळावं लागतं सारखं. तर चला आता बटाट्याची भाजी करते. चिरून घेतलं ही कोथिंबीर, ही कांदा, टोमॅटो आणि मी पण टाकते कांदा बटाट्याच्या भाजीला. आणि तीन बटाटे. तर लसूण खोबरं संपलं आज, त्याच्यामुळे मी आता थोडंसं तात्पुरतं हे केलं आहे, सोललं आहे आणि थोडंसं खोबरं घिसून घेतलं आहे. तर चला पटकन घेते बटाट्याची भाजी <clears throat> करून. चहा झाला आता, दोन तीन वेळा चहा झाला, कारण का आलं टाकलं ना तर चहा प्यायला बरं वाटतं. घसा असं ही क तोडतं घशामध्ये, त्याच्यामुळं गोळ्या घेतल्या तरी पण सर्दी जायची तेव्हाच जाती. सर्दीसारखं ना आजारपण अजिबात कुठलं नाही, कारण का तोंडाला चव काय खाल्लं ते पण कळत नाही आणि काहीच नाही, तोंडाला अजिबातच चव लागत नाही कसलीच. आणि <clears throat> पाणी पिलं ना असं नरड्यात काही होते, घसा एकदम असं गरम पाणी पिते तरी मी मिठाच्या गुळण्या करून. आणि खरंच ज्यांना सर्दी होती त्यांनाच कळतं आहे कुठली चव ना कशाची चव आहे ती काहीच कळत नाही, काय बी खावा. <clears throat> आणि आभाळ भरपूर आलेलं आहे आज. आणि पाऊस पाऊस पण सांगितला आहे वाटतं, पण म्हणतात मला काय माहीत नाही, हवामानाच्या अंदाजानं पाऊस सांगितला आहे, हवामानाच्या खात्यानं अंदाजानं म्हणते.
तर समजून घ्या, आवाज कमी येत असेल, कारण का माझा आवाज किती जरी ओरडला ना तरी बऱ्याच कमेंट आले मला की ताई तुमचा आवाज येत नाही मोठा, माईक घ्या. तर थांबा थोडे दिवस, घ्यायचा आहे माईक पण. आणि जेवढा येईल तेवढा आवाज <laughs> फुल वाढवून माझा व्हिडिओ बघत जावा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला, नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट चॅनलला सबस्क्राईब करा. काय बोलते माझ्याच लक्षात राही नाही. आणि असाच सपोर्ट तुमचा इथून पुढेही राहू द्या. तर चला बाय सर्वांना, घेते स्वयंपाकावरून पटपट.